नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्रीदेवी भागवतानातील पुढील पुराण घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं हीच आपल्या चरणी विनंती. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नैवेद्यं समर्पयामि. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. आई देवी भागवती, तुझ्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचत असेल, त्यांचे ज्ञानामध्ये भर पडत असेल असं तुला वाटत असेल तर त्या सगळ्यांपर्यंत हा नक्कीच व्हिडिओ माझा पोहोचू दे आणि त्यांच्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर होऊ दे आणि तू त्यांच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण कर. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना आरोग्य, धनसंपदा सगळं काही येऊ दे आई, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. बाष्कल आणि दुर्मुखाचा वध. हे श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. हे राजा, बलवान असे दैत्य बाष्कल आणि दुर्मुख युद्धात तेथून निघून गेले. देवीच्या समोर येऊन धडकल्यावर ते म्हणाले, हे शुचिस्मिते, आपण दैत्येश्वर महिषासुराचा पराक्रम ऐकलाच असाल. तेव्हा त्यांना पती म्हणून स्वीकारले तर तिन्ही लोकात संपूर्ण ऐश्वर्य प्राप्त कराल. हे ऐकून भगवती म्हणाली, बाष्कल, दुर्मुख, तुम्ही दोघे त्या महिषासुराकडे परत जा आणि त्याला सांगा, तू एकतर पाताळात परत जा किंवा स्वतः येऊन युद्ध कर, म्हणजे इंद्र निर्भय होईल. मी तुला मारूनच आता तेथून परत जाईन, एवढे मात्र पक्के समजा आणि मगच काय ते करा. हे ऐकून दोघा दैत्यांचे नेत्र क्रोधाने लाल झाले आणि धनुष्यावर बाण चढवून ते युद्धासाठी सज्ज झाले. त्यांनी देवीवर बाणांचा वर्षाव करण्यास सुरुवात केली. देवीनेही गर्जना करून त्यांच्या बाणांना प्रत्युत्तर दिले. नंतर दुर्मुख एका बाजूला उभा राहून पाहू लागला. बाष्कळ आणि देवी यांच्यात बाण, खडग, मुदगल इत्यादी शस्त्रांनी युद्ध सुरू झाले. नंतर गदायुद्ध झाले आणि देवीने त्रिशूल घेऊन त्यांच्या वक्षस्थळावर प्रहार केला. त्यामुळे तो पडला आणि प्राणहीन झाला. देवगण देवीची जयघोष करू लागले. बाष्कल पडलेला पाहता दुर्मुख फारच रागवला आणि तो सरसावून देवीच्या पुढे येऊन धडकला. तेव्हा देवीने त्याच्या रथाचाही तिने चकणाचूर करून टाकला. रथ मोडताच दुर्मुख आपली गदा हातात घेऊन देवीवर चालून आला आणि गदेच्या एका जोरदार प्रहाराने त्याने देवीच्या सिंहासनावर सिंहावर शिरावर केला. पण तो महाबली सिंह जराही विचलित झाला नाही. गदा घेऊन उभा असलेल्या दुर्मुखाकडे पाहून देवीने त्या आपल्या तलवारीने त्याचे मस्तक उडविले. देवाने हे दृश्य पाहताच देवीवर पुष्पवृष्टी केली आणि आनंदाचा जयघोष केला. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.